अनेक राज घराण्यामध्ये दत्तक ही काही गोष्ट नवीन नाही अनेक आणि दत्तक नंतर तो त्या घराचा घराण्याचा कुटुंबाचा प्रतिनिधी होतो आज ज्यांच्याबरोबर अशा प्रकारचे उल्लेख केला गेला त्याचा अर्थ किती खालच्या जोरांविरोधात जातात हे गोष्टी उत्तर झाला नाही प्रम सुरेशा हे जन्मांच्या अतिशय आदर असलेली असते सहभाग असेल जेव्हा जर गेला तर शैक्षणिक संस्थेची जाणी आहे इथं जवळ शिवाजी या सगळ्या आणि या सगळ्या संस्थेच नेतृत्व हे सहाय्य करतात サロイラササウャム、フマアンサウナ、サウナサウナサウナサウナサウナサウナサウナサウナサウナサウナサウナサウナサウナサウナサウナサウナサウナーでナサウナサウナサウナサウナサウナサウナサさナサウナサウナサウナサウナサウナサウナサウナサウナサウナサウナサウナサウナサウナサウナサウナサウナサウナ या प्रकारे उल्लेख करायचा याचा अर्थ या विरोधकांची मानसिकता काय हे स्पष्ट होईल